श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये परत एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वामी भक्त हो, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना स्वामींनी पूर्ण करू देत आणि तुम्हा सर्वांना सुखात ठेवू दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज एक आपल्यासमोर महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. बघा, संकट काळात स्वामी नाही आले तर अशा वेळेस काय होईल याची कल्पनाही करवत नाही ना? चला मग आपण ऐकूया. आपण सर्व श्रद्धावान स्वामीवेडे आहोत, त्याबद्दल तीळ मात्र शंका नाही. आयुष्यात येणाऱ्या लहान सहान संकटांना तोंड देत असताना आपण नेहमीच स्वामींचा धावा करतो आणि प्रत्येक वेळेला ते न थकता येतात. पण समजा कधी असे झाले तर आपण फार अडचणीत आहोत आणि आपण स्वामींचा धावा केला आणि स्वामी बोलले, आज नाही जमणार रे यायला, आज पाहुणे आलेत घरी, बाहेर गेलो होतो, यायला उशीर होईल, आज गर्दी आहे दवाखान्यात, त्यामुळे नाही येऊ शकत, आज भरपूर काम होते, थकलोय, अंतर लांब आहे, त्यामुळे नेहमीच यायला नाही जमत रे, घरी परत जाताना अंधार होतो. अशी उत्तरे देऊन आपल्या संकट काळात स्वामी नाही आले तर अशा वेळेस काय होईल याची कल्पनाही करवत नाही ना? पण अशी कुठलीही कारणे न देता आपण हाक मारता स्वामी आपल्याला भेटायला येतातच. मग स्वामींनी हाक मारल्यावर आपल्याला कारण न देता जाता आलं पाहिजे. धरा स्वामींचे चरण, आयुष्य होईल सुखाचे कारण. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपल्याला दुःख, त्रास, संकट येतात तेव्हा आपण स्वामींचा धावा करतो आणि स्वामी लगेच आपल्यासाठी धावून येतात. म्हणूनच आपल्याला जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा घरी सेवा करायची स्वामींची आणि स्वामींच्या केंद्रामध्ये, मठामध्ये जायला विसरायचं नाही. अधूनमधून जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा जायचं. स्वामी भक्त हो, अगदी छोटीशीच माहिती होती. कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, इतर नातेवाईकांना तुमच्या शेअर करा. अशा नवीन नवीन माहितीसाठी चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.